पैठण तालुक्यातील वडवाळी गावात प्रथमच भव्य मुलींच्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी राज्यभरातून मुलींचे कबड्डी संघ वडवाळी गावात दाखल झाले आहेत. गावातील वडवाळणेश्वर क्रीडा मंडळ आणि सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या वतीने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेसाठी लाखाहून अधिक बक्षिसे ठेवण्यात आली आहे. रविवारी सकाळी सामाजिक कार्यकर्त्या कुसुमबाई परसराम खोपडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका अपर्णा गोरडे, माजी नगराध्यक्ष राखी परदेशी, मुख्याध्यापक जलकन्या काळे, शालेय समिती अध्यक्ष रुखसाना शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धेसाठी राज्यातील एकूण 32 संघांनी नोंदणी केली आहे. यामध्ये पनवेल, मुंबई, जालना, नाशिक, श्रीरामपूर, परभणी, संभाजीनगर, अकोला, निफाड, नेवासा, फुलंब्री, पैठण आदी ठिकाणाहून संघ दाखल झाले आहेत. या स्पर्धेसाठी बाहेर गावाहून आलेल्या मुलीची आणि कबड्डी संघासाठी राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे, अशी माहिती आयोजक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपतालुका प्रमुख परसराम खोपडे यांनी दिली आहे. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परसराम खोपडे, भरत पाचे, गोविंद जाधव, अनिल वायभट, वैभव घोंगडे, जालिंदर सव्वासे, शिवाजी पाचे, कैलास वाघमारे, ज्ञानेश्वर सावंत, लक्ष्मण सपकाळ, निलेश गायकवाड, आबासाहेब जाधव, सूरज आहेर, दिगंबर भोसले, धनंजय भावे, रमेश गोरे यांनी परिश्रम घेतले आहे. या स्पर्धेला गावकऱ्यांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.